राधानगरी तालुक्यातील डोंगर दऱ्यांचा परिसर अशी ओळख असलेल्या वाकीगोल पंचक्रोशीतील अनेक गावे आणि वाड्या या निवडणुकीत माजी आमदार kppatil यांच्या पाठीशी ठाम राहतील असा विश्वास बिद्री साखर कारखान्याचे संचालक राहुल देसाई यांनी व्यक्त केला. तर हा परिसर समस्याग्रस्त व दुर्लक्षित ठेवणाऱ्या आमदार आबिटकरांच्या पराभवासाठी निर्णायक भूमिका घेईल असं प्रतिपादन दुसरे संचालक राजेंद्र भाटळे यांनी केलं. वाकीगोल परिसरातील चाफोडी, सावर्दे या गावांमध्ये प्रचारासाठी झालेल्या सभांमध्ये ते बोलत होते. राजेंद्र भाटळे म्हणाले, आमदार आबिटकरांनी आधीच समस्याग्रस्त असलेल्या परिसराकडे दुर्लक्ष केल्यानं समस्या वाढतच राहिल्या. जिथे विकास कामे केली ती दर्जेदार झाली नसल्यामुळं असून अडचण आणि नसून खोळंबा अशी कामाची स्थिती झाली आहे. त्यामुळे या परिसरातील जनभावना ही आमदार आबिटकरांच्या विरोधात असून या निवडणुकीत त्यांचा पराभव करण्यासाठी हा परिसर महत्त्वाची भूमिका निभावेल असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.